तर नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर मित्रांनो बघा, आमच्या इकडं आता कॅनलला पाणी आलेलं दोन चार दिवस झालेलं आहे. आता आज आमच्या वड्याला पाणी आलंय बघा, इथं वाजत असेल काय का, इथं दिसतंय थोडं थोडं पाणी. अं, इकडं तुम्हाला दाखवतो बघा, हे अशा प्रकारे पाणी आलंय आमच्या वड्याला. आता निम्म पाणी सोडलंय आमच्या ह्या वड्याने, कारण हे गावात पाणी जातंय. गावात माणसांना पाणी प्यायमुळं चालू आहे हे. आता बारा वाजलेले आहेत, आता दुपार झालेली. मी गेलतो आईला सोडवाय, आता चाललोय घरी. तर आता पाच वाजलेले आहेत, आई पण आली आता घरी. टाकलंय आता गुरांना बी खायला. हे जाऊ का मग मी नांगराय आता? हाव. तर चालू आहे मित्रांनो इथं नांगरायला. आता कांद्याला रान नीट केलेलं आहे. कांद्याला रान नीट करायचं चालू आहे इथं आता. सकाळ सकाळची वेळ आहे आणि आपण काल ही कडवळ तोडून आणून इथं ठेवलं शेडमध्ये असं, कारण आपल्याला तिकडं रान तयार करायचं होतं कांद्याला, त्याच्यामुळं तोडून आणलेलं आहे. बघा इकडं बी आणून ठेवलेलं आहे, हे असं आणून ठेवलेलं आहे सगळं, कारण आपल्याला तिकडं पलीकडं कांदा लावायच्यात म्हणून ते रान तयार केलेलं आहे. चालू आहे सकाळ सकाळचं काम आता हे गुरांचं. शेळ्यांना खाया टाकले आपल्या, खात्यात इथं. आणि आता गुरांना खाया टाकायचं आहे आपल्या कालवडींना. दिवस उगून आलेला आहे आता.
हे कडवाळ दिसतंय, हे आपण उभं करून ठेवलंय कारण ते खराब होणार म्हणून उभं केलेलं आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण कुठे टाकायची झाली गुरांना. आपण ही काल नांगरट केलेली इथली, पण अनेक राहिलेली नांगरट अनेक आपली. सकाळ सकाळ वातावरण बघा कसं झालेलं आहे. थोडंसं राहिलंय आणि आपलं नांगरट करायची कडलं राहिलेलं आहे. आणि आपल्याला आज कांदा पण भिजून काढायचा आहे. कांदा आपला पाण्याला आलेला आहे आता, भिजवलेला जवळजवळ दहा ते बारा दिवस झालेले आहे आता. कांदा मोठा झालेला आहे आता, एक अशा मापाचा झालेला आहे. त्याच्यामुळं पाणी आता द्यावं लागणार आहे. रान वाळून गेलेलं आहे आता. दादू उठला का? हा हो उठला. चल बाहेर, चल चल. ए पिलू, यायचं का बाहेर तुला झोळीत ना?
फुलपाजाचं द्यावं ते त्यांच्या मॅडमला.
कशाचं फुल?
ती गुलाबाचं गुलाबाचं फुल पाहिजे.
हम्म तुला पाहिजे होतं मग फुल. कशाला?
मॅडम.
हम्म
झेंडूच्या फुल.
थांब थांब, तुला लावू आपण कानाला. थांब तुड्या
नको.
दर समक्ष कसं रे हे?
हम्म. <laughs> हे चल, तिथं अडचण काय करते?
मला
नग नग ती चल.
तो तिकडं लय घरी इकडे ये.
चल.
बस.
दमाने दमाने. पोरही मोकार इड घालत्या, दोघं पळत्यात इकडून तिकडं. आला का? कशाची शेंडी काढायची आता? कशामुळं? हा, देवाला जायचंय आईला. कुठं आहे नारळ? तर आहेत की नारळ. एकच काढायचं ना? हो, एकाचीच काढायची ना शेंडी. तर मित्रांनो, आलोय मी आता विहिरीवर आणि समोर जे पाणी चालू दिसतंय की कॅनलचं सायफन केलेलं आहे, त्याचं चालू आहे. हे आपलं खोक आहे, मोटर चालू बंद करायचं. बघा पाणी कसं चालतंय. निम्म्याच्या वर आली आता विहीर. इकडे तुरी कापून टाकलेल्या आहेत आता आणि वाळायला ठेवलेल्या तुरी. बघा पाणी कसं पडतंय, मस्त पाणी चालू प्रेशरमध्ये. आमची विहीर बघा किती मोठी आहे. आता सकाळच्या वाजले आठ सव्वा आठ. आलोय म्हणलं बघा विहिरी येऊन किती पाणी चालू आहे का बंद झालं काय. आई, तुला भाकर खायची का?
हम्म.
आणि
नाही खायची, उपास आहे.
उपास आहे होय?
हम्म.
मग किती वेळ आहे तुला गावात जाय आणि
अर्धा तास.
मग तवर नांगरू का मग मी?
नाही.
हा का अर्धा तास म्हणती, जायचं म्हणती.
जायचं. लगेच जायचे आता, आंघोळ घालायची त्याला.
मंदिरात.
भरून होत त्या.
चला, आईन ते चालल्यात आता गावात दत्त जयंतीला. काय येते पिशवीत?
नारळ ती घेतला.
चिव, तुझं उरकलं का? घाल चप्पल.
हा.
हम्म.
हा.
उरक लवकर, घाल. का तुझं? चल.
झाला.
चल, हो तुझी पर्स धर. हम्म, चला. आला का चिव? आली का वाटतं गावात ना? कोणाबरोबर आली बरं चिव? चुळ्या, इकडे.
<laughs> दादा बरं आले.
कोणाबरोबर आली? ये इकडे. कोण कोण होतं गावात काय?
स्वराच्या आजी, स्वरण, दादू दादू दादूचा पप्पा सगळे आले.
हो.
हं?
हो, पाया पडले का देवाच्या?
हा.
काय म्हणली देव बाप्पाला?
जेव जेवून आली, तिथं जेवाय होत.
काय काय होतं जेवण करायला?
बहा भात खाल्ला मी या बटाट्याची ब- कालवण.
हम्म. होय.
काय बी सगळं खाल्लं तिथं. अं, जिलबी होती.
जिलबी होती का?
जिलोबी, पेढे, लाडू, गुलाबजामुन.
होय. आला का मग तर लईच होतं खायला.
हं, लय होत.
काय म्हणली देवबाप्पाला तो? देवबाप्पाला काय म्हणली?
काय बी होत तिथं, परसत होत देवाच्या, पेढ होत तिथं.
होय. तू देवबाप्पाला काहीतरी म्हणली असतील का नाही?
हं.
देवबाप्पाला काय म्हणली?
हं, असं म्हण, देव बाप्पा मला सुखात राहून द्या, मला आई बाप्पांना त्रास देऊन देऊ नका, देऊन देऊ नका.
होय. हा, आणि <laughs> उठ उठ.
हा.